लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या
Ladki Bahin योजनेविषयी महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणूनच बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण ढवळून निघालेले आहे. याच दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या लगीनघाईमध्ये लाडक्या बहिणींना मोठी भेट मिळणार असल्याचे चित्र दिसत आहे. तर मोठी भेट म्हणजेच 3000 रुपये याच्याविषयी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाहीये. नोव्हेंबरच्या हप्त्याचे पैसे अजून मिळालेले नाही. यामुळे राज्यातील लाखो लाभार्थी महिलांना, लाखो नाही तर कोटी लाडक्या बहिणी या हप्त्याची वाट पाहत आहे. दर महिन्याला मिळणारा 1500 रुपयांचा हप्ता नोव्हेंबर महिन्यामध्ये जमा न झाल्याने अनेक लाडक्या बहिणी थोड्या चिंतेमध्ये आहे. पण आता नोव्हेंबरच्या हप्त्याबाबत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. 2026 हे वर्ष सुरू होण्याआधी लाडक्या बहिणींना फडणवीस सरकारकडून मोठी भेट मिळणार आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे. अतिशय जबरदस्त माहिती आता तुम्हाला समजणार आहे, म्हणूनच बहिणींनो खरंच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, 2026 हे वर्ष सुरू होण्याआधीच लाडक्या बहिणींना मोठी भेट मिळणार आहे. माध्यमात यंदा डिसेंबर महिन्यात लाडक्या बहिणींना 2 महिन्याचे पैसे सोबत मिळतील असा दावा केला जात आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्याचे पैसे 3000 रुपये सोबतच लाडक्या बहिणींना दिले जातील आणि ही रक्कम नवीन वर्ष सुरू होण्याआधीच लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग होणार आहे असे सुद्धा म्हटले जात आहे. अनेक माध्यमांमध्ये सांगल्या जात आहे की लाडक्या बहिणींना 2 हप्ते एकत्रित मिळणार आहे. तर पुढे बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मात्र लवकरच या योजनेत पात्र लाभार्थी महिलांना पैसे मिळणार आहे. खरं तर डिसेंबरची सुरुवात होऊनही नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा न झाल्याने सध्या प्रश्न उपस्थित झालेला आहे. संबंधितांकडून मिळालेल्या माहितीनुसार निवडणूक प्रक्रिया सुरू असल्याने तांत्रिक आणि प्रशासकीय कारणांमुळे निधी हस्तांतरात विलंब झालेला आहे. यापूर्वी गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीदरम्यान महिलांच्या बँक खात्यामध्ये एकाच वेळी 2 महिन्याचे हप्ते एवढी रक्कम जमा करण्यात आलेली होती. त्यावेळी सुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपयांचं डबल गिफ्ट सरकारकडून देण्यात आलेलं होतं.
त्यामुळे यंदाही तसाच निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुढील आठवड्यामध्ये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थकबाकीतील नोव्हेंबर महिन्याचे तसेच चालू डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा केला जाणार आहे, अशी चर्चा सुरू झालेली आहे. बघा बहिणींनो, पुढील आठवड्यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा होईल अशी चर्चा सध्या सुरू आहे. पण या वृत्ताला अजून सरकारकडून दुजोरा मिळालेला नाहीये. म्हणजेच अद्याप राज्य सरकारकडून किंवा महिला व बाल विकास विभागाकडून याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाहीये. तरीही आर्थिक वर्षाच्या नियोजनानुसार आणि निवडणुकांच्या आचारसंहितेनंतर निधीची हस्तांतरण प्रक्रिया सुरू करण्यात येईल अशी अपेक्षा आहे. आणि दुसरीकडे लाडक्या बहिणींना KYCची प्रक्रिया बंधनकारक करण्यात आलेली असून अजूनही अनेक लाडक्या बहिणींची ही प्रक्रिया पूर्ण केली नसल्याचे समोर आलेलं आहे. त्यामुळे बाकी राहिलेल्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर KYCची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी असे आवाहन केले जात आहे. कारण की KYC केली नाही तर भविष्यात या योजनेचा लाभ थांबवला जाऊ शकतो. याच दरम्यान KYCसाठी 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, लवकरात लवकर KYCची प्रक्रिया पूर्ण करा आणि तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला रोज कळेल.